नमस्कार, Jss Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता आलेलो आहे खेड राजगुरुनगर या ठिकाणी जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी काही उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. तर आज आपल्यासोबत पाईट पंचायत समितीमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेले.
सगळ्यांना माझा नमस्कार. मी ॲडव्होकेट कावेरी वैभव राळे आणि मी आज पाईट पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीकडून माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
बरं, काय सांगताय तुम्ही काँग्रेसमधून डायरेक्ट बी जे पीमधून अर्ज दाखल केला?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हे केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी सत्तेवर आहे आणि सत्ताधारी पक्ष असल्यामुळे त्या पक्षाकडून मला माझ्या भागामध्ये अनेक विकास कामं चांगल्या पद्धतीने करता येतील याची जाणीव झाल्यामुळं मी भारतीय जनता पार्टीकडून आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
बरं, आता तुम्ही काय मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार?
एकतर आज मला हे जाणवलं, मी एक तीन ते चार महिने आमच्या सगळ्या गावांचे जे दौरे केले प्रचारानिमित्त, आमच्या गावात खूप साऱ्या समस्या आहे आणि प्रामुख्याने महिलांच्या बाबतीत तर खूप समस्या आहे. एकतर पाण्याची समस्या अजूनही आहे. आमच्या पाईटच्या वरचा जी गाव आहे, जो भाग आहे, म्हणजे हिवाळ्यापर्यंत तिथं पाणी व्यवस्थित असतं, पण जसा उन्हाळा येत जातो तर तिथलं पाण्याचे सोर्सेस बंद होतात आणि त्या महिलांना मिलो दुरून अजूनही डोक्यावर पाणी आणावं लागतं. दुसरी एक प्रकर्षाने मला जी गोष्ट दाख जाणवली की आमच्या भागात खूप एकल महिला आहेत की त्या तीस तीस चाळीस चाळीस वर्ष एकट्या राहत आहात, म्हणजे त्यांना कुणाचा आधार नाही आणि ह्या एकल महिलांना शासनाकडून इतक्या योजना असून देखील त्यांच्यापर्यंत त्या पोहोचलेल्या नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना हलाखीत राहावं लागतं.
मग आता हे लाडकी बहिणीची योजना शासनाची पोच,
मी लाडकी बहिणीच्या योजनेचं म्हणत नाही, एकल महिला, विधवा महिला की ज्यांचे पती म्हणजे त्या हयात नाही आहेत आणि त्या एकट्या राहत आहेत, तर अशा महिला माझ्या भरपूर प्रचारानिमित्त मला म्हणजे मी त्यांना भेटले आणि मी त्यांना विचारलं अशा अशा योजना आहे हे, तर त्यांचं स्पष्ट मला सांगणं होतं की ह्या योजना आम्हाला कुणी सांगितल्याच नाही किंवा माहीतच नव्हत्या.
मग आता तुम्ही वकील आहे आणि वकील संघटनेचं तुम्ही या ठिकाणी तालुका अध्यक्ष सुद्धा प्रतिनिधी केलं आहे.
नाही, मी खेड वकील संघटनेची गेली सात ते आठ वर्ष सदस्य आहे आणि मी विधी सेवा समिती खेडमध्ये जी विधी सेवा समिती आहे त्यात फ्रीमध्ये लोकांना सल्ले देते आणि त्यांच्या जी वकिलीची वकील म्हणजे कोर्टातली जी कामं असते ती मी गेली तीन ते चार वर्ष करत आहे आणि गेली सात ते आठ वर्ष मी वकिली क्षेत्रात काम करत असल्यामुळे मला शासकीय आणि प्र प्रशासकीय कामांचा चांगला अनुभव आलेला आहे.
मग आता जनते समोर जाताना जनतेचे काय मुद्दे तुम्हाला लक्षात आहे?
मी एकतर सर्वप्रथम मला एक जाणवलेली गोष्ट, मला असं जाणवलं की सर्वसामान्य कुटुंबातला माणूस राजकारणात दिसूनच येत नाही आहे. मेन म्हणजे राजकारणात यायचं कारण आणि इलेक्शन लढवायचं मेन एम हा होता की एक सर्वसामान्य माणूस देखील राजकारणात चांगलं काम करू शकतो. तो सुशिक्षित असतो, तोही सगळं हे पाहतो किंवा तो त्या समस्यांमधून स्वतः गेलेला असतो, त्याच्यामुळं त्याला त्या समस्यांची अधिक जाणीव म्हणजे प्रखर जाणीव असते आणि तो समस्या तो चांगल्या प्रकारे सोडवू शकतो. तर मला असं जाणवलं, मी स्वतः एक सर्वसामान्य कुटुंबातली आहे आणि मी खूप छान पद्धतीने त्या समस्या मांडू शकते पंचायत समितीच्या स सभागृहात. त्याच्यावर मी माझे योग्य ते सल्ले देऊ शकते. प्रखरपणे शासनाबरोबर बोलून मी त्या समस्या सोडवण्यासाठी वेगवेगळ्या निधी किंवा उपाययोजना माझ्या लोकांसाठी मी आणू शकते.
तर या ठिकाणी पाईट पंचायत समितीमधून एक भारतीय जनता पार्टीमधून एक ॲडव्होकेट उच्च शिक्षित महिला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. Jss Maharashtra news, Sandeep Debade, Pune.
शेवटची झाली.